स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे जलतरणपटू कायमच ठाण्याचं नाव मोठं करत असतात आणि आता पुन्हा एकदा इंग्लंड ते फ्रान्स असा प्रवास त्यांनी पोहत पूर्ण केलेला आहे आणि ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहे. हे तिघेही जलतरणपटू आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यांनीच ही यशस्वी कामगिरी केलेली आहे. मानव मोरे आपल्यासोबत जोडलेला आहे. मानव, काय सांगशील? कायमच मी नेहमी तुमचा इंटरव्ह्यू करायला येत असतो, हा एक कसा अनुभव होता इंग्लिश खाडीमध्ये पोहले?
इंग्लिश खाडी ही स्विमिंगमधलं माउंट एव्हरेस्ट असतं. प्रत्येक स्विमरला ते अंतर पार करायचं जे स्वप्न असतं, हे आज आम्ही तिघांनी पार केलं आहे. आम्हाला खूप आनंद होतो आहे की आम्ही इंग्लिश खाडी पोहून तिचं ती कंप्लीट केली आहे. आणि आयुष आणि आयुषीचा तर रेकॉर्ड झाला आहे अकरा तासाचा. आणि आपल्याकडं तर क काय झालं तर ते पाणी खूप थंड असतं इंग्लिश चॅनलचं, आपल्याकडे पाणी गरम असतं.
बरोबर,
ते आम्ही तो सरावासाठी आम्ही रोज आईसबाथ घ्यायचो. असं बर्फाच्या पाण्यात एक अर्धा तास बसाय बसून राहायचो, ज्याने सवय हो सवय होईल आम्हाला त्या पाण्याची. तर आणि खूप साऱ्या अडचणी आल्या आम्हाला की जेलीफिश होते पाण्यात, असे चॉपी वेव्ज होते, सोसाट्याचा वारा होता. आणि असं आयुष खूप आधी बोलला आहे की रात्री आम्हाला उडी मारायला लागली. रात्रीचे दोनला मला उडी मारायला लागली तेव्हा काळोख होता, काही दिसत नव्हता पाण्यात. आम्ही ती लाईट लावून स्विमिंग करत होतो. थोड्या वेळानंतर जेव्हा पाणी स्थिरावलं तेव्हा आम्ही तो पेस पकडला आणि तो आमचा रेकॉर्ड झाला आहे. आम्हाला याचा खूप आनंद होतो आहे.
नक्कीच. पुढे आणखी तू स्वित्झर्लंडला जाणार आहे हेही कळलं, तिथे कशा प्रकारे तयारी केलीस?
आता त्याची तयारी चा चालूच आहे, कारण स्वित्झर्लंडला पण थंड पाणी असतं आणि तिथे ती स्पर्धा असणार आहे आणि ती तलावामध्ये असणार आहे त्यांच्या मोठ्या रॅ रॅपर्सवेलच्या तलावात. तर त्यासाठी मी अजून पण आईसबाथ घेतो आहे. माझं वेट गेन चालू आहे, माझी प्रॅक्टिस रोज असते, माझी जिम चालू असते. मी सात तास प्रॅक्टिस चालू आहे माझी आता.
कैलास सर असतील, राजेश सर असतील, यांचं कायमच मार्गदर्शन मिळतं, त्याविषयी काय सांगशील?
त्यांचा मी धन्यवाद करेन, माझ्या पॅरेंट्सचं पण आणि माझ्या कोचचं पण, कारण त्यांच्या ते माझ्या पाठीशी होते म्हणून मी एवढ्या लांब येऊ शकलो. जर माझे पॅरेंट्स नसते, कोच नसते, तर मी एवढ्या लांब कधीच येऊ येऊ शकलो नसतो. तर त्यांचा मी माझ्या मनापासून मी त्यांचे आभार मानेन.
धन्यवाद मानव. आपल्यासोबत आयुषही जोडलेला आहे. आयुष, एकंदरीत कसा प्रवास होता आणि तिथे गेल्याच्या नंतर तो अनुभव कसा होता, कैलास सरांचं मार्गदर्शन कसं लाभलं, एकंदरीत काय सांगशील?
माझं नाव आयुष प्रवीण तावडे आहे. तिकडे आम्ही इंग्लिश चॅनलला इंग्लंड टू फ्रान्स हे अंतर पोहायला गेलो होतो. तिकडे अडचणी म्हणजे पाणी थंड असल्यामुळे सर तिथे आमची दररोज एक एक तास प्रॅक्टिस घ्यायचे. तिकडे आम्ही तिकडची तयारी इथूनच सुरुवात केलेली. महाराष्ट्र शिंदे तरण तलावामध्ये आम्ही आईसबाथ घ्यायचो पाण्याची सवय होण्यासाठी. तिथे गेल्यावर त्यांनी जेलीफिशचे प्रॉब्लेम होते, वारा खूप होता आणि करंट चेंज होतं दर सहा तासांनी. तर आम्हाला तेवढा डिस्टन्स त्या टाईममध्ये कंप्लीट करायचं होतं, नाहीतर आमचं इव्हेंट सक्सेसफुल होत नऊ शकतं. पण पण आम्ही फेवरेबल कंडिशन्समुळे आम्ही ते करू शकलो आणि माझा आणि आयुषाचा अकरा तासाचा रेकॉर्ड बनला आणि माझा तेरा तासाचा. याचा आम्ही खूप अभिमान मान वाटतो आहे आम्हाला.
काय पुढे काय ठरवलं आता?
पुढे असेच आम्ही इव्हेंट सक्सेसफुल करत राहू आणि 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 तुमच्या सपोर्टमुळे आणि करू. ह्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच आयुषी आखाडे देखील आपल्यासोबत जोडलेली आहे, आपण तिच्याशीही संवाद साधणार आहोत. आयुषी, हा प्रवास कसा होता आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे गेल्याच्या नंतर तुला दुखापतही झालेली, परंतु सगळ्या कठीण परिस्थितीवरती मात करत तू यशस्वीरित्या हा प्रवास केलेला आहे, काय सांगशील?
अ, नमस्कार, माझं नाव आयुषी कैलाश आखाडे आणि मी चौदा वर्षांची आहे. अ, दुखापत अशी झाली होती की तिथे जाण्याच्या एक आठवड्यापूर्वी अ, माझ्या पायाला जखम झाली होती, त्याला टाके पडले होते, पण तिथे जाण्याच्या आधी ते काढूनही टाकले, पण जखम भरली नव्हती. परत तिथे गेल्यावर तिथलं थंड पाणी, त्याच्यासाठी आम्ही इथे आईसबाथ घेऊन प्रॅक्टिस केली होती, पण तरी पण तिथलं अ, वातावरण पण थंड होतं, पाणी पण थंड होतं. अ, दहा डिग्री असं पाण्याचं टेम्परेचर होतं. त्याचसोबत पाण्यात जेलीफिश पण होते. आणि आम्ही सकाळी तीन वाजता स्टार्ट घेतल्यामुळे सकाळचं सकाळी म्हणजे रात्रीची वेळ होती, त्याच्यामुळे अंधार पण होता आणि त्यासोबत लाटा पण होत्या, टाईड पण होते, म्हणजे खूप मोठ्या लाटा होत्या तिथे. म हे सगळं अंतर आम्ही रिले पद्धतीने पार केलं आणि पहिले दोन तास तर आम्हाला अंधारात पोहावं लागलं. त्याच्यानंतर सलग चार तास टाईड आमच्या अगेन्स्ट होती, स्ट्रॉंग करंट होते, त्यात पण हे अंतर पोहून यशस्वीरित्या आम्ही पार पाडलं. परत जेलीफिश होते, जेलीफिश पॉयझनस असतात ते सगळ्यांना माहिती आहे, ते पण होते खूप जास्त प्रमाणात, तरी पण आम्ही त्याच्यावर मात केली आणि इंग्लंड ते फ्रान्स हे अंतर रेकॉर्ड टाईममध्ये कंप्लीट केलं, अकरा तास एकोणीस मिनटं.
आयुषी, पायाला दुखापत झाली होती तरीही ही सगळी परिस्थिती पार केली, सरांचं कसं मार्गदर्शन मिळालं?
पॅरेंट्सनी सपोर्ट केलं, सरांनी पण सपोर्ट केलं आणि ह्या ह्याच्यामुळे ह्या तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे पायाला दुखापत होऊनही इंग्लंड इंग्लंड ते फ्रान्स इंग्लिश चॅनलचं अंतर मी पार करू शकले.
हे सगळे जलतरणपटू ज्यांनी घडवले ठाण्याच्या शिरपेचात, ज्यांच्यामुळे कायमच मानाचा तुरा रोवला जातो, ते स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे कोच कैलास सर आपल्यासोबत जोडलेत. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत. पुन्हा एकदा आपल्या जलतरणपटूंनी ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहे, इंग्लंड आणि फ्रान्समध्ये जाऊन ही कामगिरी केलेली आहे, काय सांगाल?
आम्ही इंग्लंड ते फ्रान्स आम्हाला पोहण्याचं चान्स मिळाला. आम्हाला एक साधारण जानेवारी फेब्रुवारीत कळालं आम्हाला की आमची तीन मुलं इंग्लंड ते फ्रान्स त्या इंडिया टीममध्ये त्यांचं प्राईड ऑफ इंडिया ए आणि प्राईड ऑफ इंडिया बी अशा दोन टीममध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्या पद्धतीने मग आम्ही त्यांची तयारी करून घेतली. रेग्युलर तर ही मुलं स्विमिंग करतात, म्हणजे ब देशातल्या बऱ्याचशा खाड्या, अगदी कलकत्त्याची, वेस्ट बेंगालची आणि बऱ्याचशा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किलोमीटर पण पोहले. पण हे जे अंतर आहे हे स्पेशली ह्याच्यामध्ये दोन विषय फार गंभीर आहेत. एक तर प्रचंड थंड पाणी, म्हणजे भारतात एवढं थंड पाणी, नॉर्थ सीचं जे ॲटलांटिकचं जे बर्फ वितळतं ते नॉर्थ सीमध्ये जे पाणी येतं ते थंड पाणी इंग्लिश चॅनलमध्ये आम्हाला तिथे गेल्यावरती तर अजूनच ते भयावह परिस्थिती होती, कारण ते पाणी प्रचंड गार आहे. जरी आपण वॉटर टेम्परेचर चेक केलं तर साधारण बारा तेरा डिग्री असतं, पण त्यापेक्षा गार पाणी असतं ते. आणि त्याच्यात त्यांना तो टास्क आम्ही इथे कर कंप्लीट करण्यासाठी ठाण्यामध्ये आम्ही त्यांना आईसबाथ द्यायचो. फोर्टी फाय मिनिट्स त्यांना आईसबाथ देत होतो दररोज. त्याच्यानंतर आम्ही एका ठिकाणी एक प्रायव्हेट स्विमिंग पूलला साडेबावीसशे किलो बर्फ टाकला आणि त्यात दोन तास सराव केला. पण त्याच्यापेक्षा कठीण ते अंतर तिथे गेल्यावरती आम्हाला अनुभवलं की हे ते तर काहीच नाही आहे, म्हणजे हे हे तर भयंकर गार आहे. आणि त्या गार म्हणजे असं गार होतं की आम्ही जेव्हा पहिले दोन दिवस प्रॅक्टिस करून, आयुषीला प्रॅक्टिस नाही करता आली पहिले दोन तीन दिवस, म्हणजे पहिले सहा दिवसच तिला प्रॅक्टिस नाही, कारण ही तिथेच तिला जखम झाली होती, तीच जखम तिकडे परत खुलली, त्यामुळे तिला आम्ही रिस्क नाही घेतली प्रॅक्टिस करायची.
बरोबर
पण आयुष आणि आयुष मानव हे दोघंही तिकडे प्रॅक्टिस करायचे. पहिले जेव्हा स्टार्टिंगला आम्ही एक तास प्रॅक्टिस केली, एकच तास प्रॅक्टिस, ती पण कठीण झाली. म्हणजे मुलं जेव्हा बाहेर आलेली तर अक्षरशः ते हिरवे पडले होते, रक्त गोठतं एवढं गार पाणी येतं. मग त्याच्यात त्यांना मग आणि तिथे बाहेर आल्यावरती एक तर पाणी थंड आणि बाहेर जो वा वारा आहे तो भयंकर चिल्ड वारा आहे, अगदी तीस नॉटिकल माईल्सच्या स्पीडनी वगैरे तिथे वारा येतो, म्हणजे उभं राहणं कठीण होतं. तर ती मुलं थरथरत होती, पण त्याच्यावरती पण हळूहळू त्याच्यावर सराव करत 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 एक दहा पंधरा दिवसांनी मानवचा पंधरा दिवसानंतर इव्हेंट आला, आयुषचा अठरा दिवसानंतर इव्हेंट आला, पण मग ते युस्त्रो होऊन गेले. मला ते मानवचंच थोडंसं हे होतं की मानवला फॅट पर्सेंटेज कमी आहे आयुषच्या मानाने, कारण त्याची मस्क्युलर बॉडी आहे, त्याला त्याच्यात पण त्यांनी निभाव टिकवला चांगला.
बरोबर. सर, कोणाकोणाचं योगदान आपल्याला लाभलं आणि महत्त्वाचं म्हणजे आता ठाणे लोकसभेचे खासदार संसदरत्न नरेश म्हस्के देखील आले होते, त्यांनीही कौतुकाची थाप आपल्या पाठीवर फिरवली.
आम्ही मी नेहमीच बोलतो की प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या मदतीशिवाय हे शक्यच नाही, कारण हे हा भीम पराक्रम आम्ही मुलं किंवा कोचेस पॅरेंट्स नाही करू शकत. ह्याच्यासाठी पाठबळ लागतं, स्विमिंग पूल अवेलेबल लागतो. महानगरपालिका स्विमिंग पूल वेळोवेळी आमचे सन्माननीय आयुक्त सौरभ राव सर, आमचे अतिरिक्त आयुक्त माळवी साहेब, त्याच्यानंतर आपले अतिरिक्त आयुक्त नंबर दोन, त्यानंतर आमच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहतात ते आमच्या क्रीडा अधिकारी आणि उपायुक्त क्रीडा मिनल पालांडे मॅडम, आता प्राची डिंगणकर मॅडम आमच्या स्विमिंग पूलला मॅनेजर म्हणून आल्या आहेत, त्या तर अजूनच आम्हाला एन्करेज करतात की तुम्हाला जे काय आम्हाला मदत लागेल ते करता येईल. आमचे उपव्यवस्थापक रवी काळे साहेब आणि लोकप्रतिनिधीमध्ये आमचे सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, ज्यांनी दोन दिवसापूर्वीच मुलांचा सत्कार स्टेडियमला केला. सन्माननीय मंत्री र प्रतापजी सरनाईक साहेब त्यांच्या वॉर्डमध्ये आयुषी आणि आयुष त्यांच्या वॉर्डमधले खेळाडू आहेत. आणि आमचे संसदरत्न नरेश म्हस्के साहेब यांनी तर आम्हाला वेळोवेळी म्हणजे तिथेही त्यांनी पोस्ट केली. आणि आमच्या जिल्हा संघटनेचे अध्यक्ष आणि आमचे आमदार जे आमचे फॅमिलीचे हेड आहेत ठाणे जिल्हा संघटनेचे निरंजन डावखरे साहेब, हे अगदी वेळोवेळी मुलांना तिथेही फोन करून विचारायचे की तुमची तब्येत कशी आहे, प्रॅक्टिस व्यवस्थित आहे का, मुलांशी रेग्युलर तर टचमध्ये होते. अगदी मी आठ मला आठवतं की एकदा दुबईला स्पर्धा होती तर मुलांनी विशेष कौतुक तिकडेही मिळवलं. साहेब दुबईला आले होते डावखरे साहेब मुलांचा सत्कार करायला.
म्हणजे सावकारे साहेब तर जिल्हा संघटनेचे आमचे अध्यक्ष आमच्या नेहमी पाठीशी राहतात. असे सर्व मान्यवर मंडळी आमच्यासोबत असल्यामुळे हे श- शक्य होऊ शकलं.
नक्कीच आपण पाहू शकतो या तीनही जलतरणपटूंनी ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहे आणि ठाण्याचं नाव पुन्हा एकदा मोठं केलेलं आहे. ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.